नर्मदे हर. तर सकाळी काठी गावाहून निघाले. स्पेशल ट्रीटमेंट मिळालीच होती, त्याप्रमाणे तिने मला आतमध्येच आंघोळ करायला पण दिली. आणि निघताना तिने मला नारळाची बर्फी आणि चिक्की असं पॅकेट बांधून दिलं की साथ में रखो, कहीं लगेगा तो, भूक लगेगी तो पा लेना. म्हणून तिचा आग्रह मोडताना मला खूप वाईट वाटत होतं, पण इलाज नव्हता, त्यामुळे मी तिथून पुढे निघाले. पुढे चालता चालता सांडिया घाट लागला. साधारण एक 4-5 किलोमीटरवर सांडिया घाट लागला. सांडिया घाट म्हणजे शांडिल्य ऋषींची ती तपोभूमी आहे. तर घाट सुंदर होता, पण एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं की अक्षरशः म्हणजे जे काही आश्रम किंवा वरती जे काही मंदिर असेल तिथपासून तो सबंध घाट आणि किनाऱ्यापर्यंतचा रस्ता किंवा जो भाग होता तो अत्यंत अस्वच्छ होता. इतका अस्वच्छ होता की मला तिथे थांबायची पण इच्छा झाली नाही. मी तिथून कुठेही न थांबता मी तशीच पुढे निघाले. मग सिवनी घाटाच्या अलीकडे थोडासा असा वरनं जरा कठीण रस्ता होता. दमही लागला होता, थोडीशी भूकही लागली होती, त्यामुळे मी थांबले तिथे. त्या माताजीने जी चिक्की दिली होती, बर्फी दिली होती, ती थोडीशी खाल्ली आणि मी तिथून पुढे निघाले. मग पुढे सिवनी घाट लागला. तर सिवनी घाटाला अशी खालनं वाट होती, सबंध असा घाट होता, वरती मंदिर होतं, आश्रम होता. तर थांबायची काही गरज नव्हती, तशी पोट भरलं होतं, त्याच्यामुळे मी तशीच पुढे निघूया असा विचार केला होता. तर पुढे जाताना म्हटलं एकदा फक्त रस्ता विचारून घेऊ की व्यवस्थित आहे ना पुढे रस्ता, एकटीने जाऊ शकते ना, किंवा किनाऱ्याने काही पुढे प्रॉब्लेम नाहीये ना, का रस्त्याने जावं लागेल, असा सगळा विचार करून एक माणूस होता तिथे, मी त्याला नर्मदे हर केलं आणि त्याला म्हटलं की हाच रस्ता आहे ना पुढे. तर तो म्हणला हो रस्ता हाच आहे, पण वरती ते महाराज आहेत ना, ते तुम्हाला हाक मारतायत, तर तुम्ही वरती जा आणि चहा घ्या. तर मी म्हटलं चहासाठी परत एवढा सगळ्या पायऱ्या, एवढा तो घाट चढून जायचा, नकोच जायला. म्हणून मी थोडंसं दुर्लक्षच केलं आणि मी पुढे निघाले. तर वरनं जोरदार हाक आली की नर्मदे हर माताजी. मग मी असं वरती पाहिलं तर ते महाराज उभे होते, त्यांनी मला खूण केली की वरती या. आता त्यांनी हाक मारल्यावर मला जाणं भागच होतं वरती, त्यामुळे मी पायऱ्या चढून वरती गेले आणि काय चपला बूट काढत होते, तर ते मला म्हणले की हमरी यहाँ पे ड्यूटी लगी है, तो चाय पाए बिना आप कैसे जा सकती हो आगे. तर मला हसायला आलं, म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की नर्मदा माईने मला इथं सेवा करण्यासाठी माझी ड्युटी लावली आहे, तर तुम्ही ती चुकून कशी काय जाते, हमरी नोकरी खा जाओगी क्या, असं त्यांनी मला विचारलं. तर मला खूप हसायला आलं. तर मी त्यांना म्हटलं माफ कीजिए महाराज, असं मी त्यांना हसतच म्हटलं आणि वरती गेले. तर बसले वगैरे 5 मिनिटं बघत होते काय चाललंय वगैरे. तर ते महाराज प्रत्येकाला तिथे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला थांबवत होते आणि चहा पाजत होते आणि इतका आग्रह करत होते की चाय पालो, दूध पालो, हे ते खूप आग्रह करत होते. तर त्यांची ती सेवा बघून मला अक्षरशः माझ्या डोळ्यात असे अश्रू यायला लागले होते की किती सेवा करतात हे लोक. तर त्यांनी मला पण विचारलं की काय घेणार, चहा घेणार का दूध घेणार? तर मी असा क्षणभर विचार केला आणि मी संकोचाने त्यांना म्हटलं की मी चहाच घेईन. तर ते म्हणले ठीक आहे. मग त्यांनी चहा दिला, बिस्किटांचं एक छोटं पाकिट दिलं, बिस्किटं खाल्ली, चहा बिस्किट वगैरे सगळं झालं. मग तोपर्यंत त्यांनी सगळी चौकशी केली की कुठून आलात, काय आलात, कधी उचलली परिक्रमा, कुठून उचलली. तर मी त्यांना सांगितलं मी अमरकंटकवरून परिक्रमा उचलली. तर ते म्हणले तुम्ही तिथून परिक्रमा उचलली हे खूप छान केलं, कारण ते माईचं उद्गमस्थान आहे, अतिशय पवित्र ठिकाण आहे. तो आता तुम्ही तिथपासून निघालाय तर तुम्ही तिच्या चरणांपाशी, म्हणजे समुद्राच्या दिशेने चाललाय तर तुम्ही तिच्या चरणांपाशी जाताय असा भाव ठेवा. आणि जेव्हा तुम्ही समुद्र ओलांडून पलीकडून जेव्हा तुम्ही सुरुवात कराल उत्तर तटाला, तेव्हा तुमची खरी परिक्रमा सुरू होईल. हे असं ते बोलले आणि माझ्या अक्षरशः डोळ्यांना धारा लागल्या. म्हणजे इतकी सुंदर गोष्ट, इतका सुंदर हा जो भाव होता तो मला आतापर्यंत कोणीच सांगितलेला नव्हता. त्यामुळे त्यांनी जेव्हा सांगितलं माझ्या डोळ्याला अक्षरशः अश्रुधारा लागल्या आणि मी त्यांच्यासमोर अक्षरशः ढसाढसा रडले. त्यांना सवय असावी त्या गोष्टीची. ते शांतपणाने बसून होते, त्यांचं लोकांना चहा पाणी हे ते सगळ्याचं त्यांचं काम चालूच होतं. मग एक 10 मिनिटांनी मी शांत झाले. मग त्यांनी आश्रमातल्या एका मुलीला बोलवलं आणि तिला काहीतरी सांगितलं. मग ती मुलगी गेली आतमध्ये आणि तिने एवढा मोठा पितळेचा ग्लास भरून त्यांनी मला दूध आणून दिलं. कारण जेव्हा मी संकोचाने सांगितलं होतं की मी चहाच घेईन, एक क्षण विचार केला होता तेव्हा त्यांना असं वाटलं होतं की हिला कदाचित दूध हवं असेल पण मागायचं कसं, म्हणून ती चहा घेईन म्हणली होती. ते त्यांना बरोबर कळलं आणि त्यांनी एवढा ग्लास भरून माझ्यासाठी दूध दिलं. आणि ते म्हणले आपल्या गोशाळेतल्या गायींचंच दूध आहे, घ्या. सुंदर गरम निरसं आणि अत्यंत मधुर चवीचं दूध होतं. इतकं सुंदर दूध होतं की फारच छान, म्हणजे इतकं फ्रेश वाटलं, इतकं छान वाटलं. आणि असं एक दमल्यासारखी जी भावना आली होती ती अगदी पूर्णपणाने गेली आणि परत छानपैकी चालू शकू इतकी मी फ्रेश झाले. मग तिथून त्यांच्याशी त्यांनी मग बऱ्याच गोष्टी सांगितल्या. एक त्यांनी रावणाची गोष्ट सांगितली आणि ते म्हणले माझ्या गुरूंनी मला असं सांगितलं होतं की तू म्हणजे जसं पक्ष्यांना तुम्ही दाणे घालता तर तसं पक्ष्यांना दाणे घालता तेव्हा त्याच्यामध्ये पक्ष्यांबरोबर एखादा राजहंस पण दाणे खाऊन जातो. तसंच तुम्ही तुमच्याकडे जो माणूस आहे येणारा त्या प्रत्येकाची तुम्ही सेवा करा, कारण त्याच्यातला कुठला संत महात्मा येईल आणि तुमची सेवा त्याच्यापर्यंत पोहोचेल हे सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक माणसाची सेवा करा. अशा खूप छान छान गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. मग त्यांचा निरोप घेतला, नर्मदेहर केलं आणि मी तिथनं पुढे निघाले. परत खाली घाट उतरून आले आणि किनाऱ्याने निघाले. मग साधारण एक तास दीड तास चालल्यावर एका जागी बरीच माणसं जमली होती, एक पूर्ण मोठी फॅमिली, मोठं कुटुंब होतं. तर काहीतरी त्यांनी त्या दिवशी भंडारा ठेवला होता त्यांनी, त्यामुळे किनाऱ्याने जे परिक्रमावासी येत होते त्या सगळ्यांसाठी त्यांनी जेवण ठेवलं होतं. तर त्यांनी मला थांबवलं आणि छान किनारा होता तिथे, भरपूर दुपारचं छान ऊन तापलेलं होतं आणि मला सांगितलं बसा तुम्ही, जेवूनच पुढे जायचं. त्यामुळे मी तिथं थांबले. जवळजवळ तास 2 तास मला त्यांनी थांबवून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये पुऱ्या, डाळ, वांग्याची भाजी होती, बाटी, असं छान चौरस जेवण होतं. ते चौरस जेवण पूर्ण छान जेवले, थोडा वेळ थांबले आणि मग ते म्हणले की किनाऱ्याने पुढे जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. मग किनाऱ्याने पुढे जाऊन मी माछा नावाच्या एका गावी पोचले. तर माछाला आश्रम अतिशय सुंदर होता, खूप मोठा आश्रम, सुरेख मंदिरं होती तिथे आणि फारच छान आश्रम होता. तर तिथे मी पोचले, राहिले. मागूनही त्या दिवशी बरेच लोक, जवळजवळ मला वाटतं त्या दिवशी एक 30-35 परिक्रमावासी तेव्हा रात्री मुक्कामाला होते. आणि त्या दिवशी चालणं मात्र खूप झालं होतं. आणि रात्री जेव्हा त्यांनी सांगितलं की सदावर्त देणार आहे तुम्हाला, तर तुम्ही कोणी काय हवं ते करून घ्या. तर त्या दिवशी बहुतेक सगळेच जण काय खूप चालून आले ते किंवा दमून आले ते, सगळ्यांनी सांगितलं आम्हाला काही सदावर्त नको आणि सगळे त्या दिवशी उपाशी झोपले. माझ्याकडे त्या माताजींनी दिलेली जी काही नारळ बर्फी, चिक्की वगैरे जे काही होतं, म्हणजे माझ्याकडे थोडंफार होतं, तेही मी खाल्लं आणि मीही त्या दिवशी रात्री तिथे झोपले. सकाळी निघाले, तिथं बाथरूमच नव्हती. डोलडालची सोय जेमतेम होती, बाथरूम तर म्हणजे बाथरूम होती पण तिथं पाणी नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की बाहेर हे जे नळ लावलेले आहेत तिथं तुम्हाला उघड्यावर आंघोळ करायला लागेल. त्यामुळे मी मला वाटतं त्या दिवशी 4ला वगैरे पहाटे उठले आणि कोणीही उठायच्या आत मी माझा डोलडाल आणि आंघोळ तिथं उघड्यावर आटपून घेतली. आणि तिथून पुढे रस्ता जो होता तो सगळा असा शेतातनं गावातनं असा होता, अगदी पूर्ण किनाऱ्याने नव्हता. पण शेतातनं चालायला सुद्धा खूप मजा येते. ती पिकं छान डोलत असतात, सकाळी एक प्रसन्न वातावरण असतं, दव पडलेलं असतं त्यांच्यावर. नंतर सूर्य जेव्हा वर येतो, उगवतो, तेव्हा एक सबंध अशी पिवळी झाक त्या ह्याच्यावर येते. निसर्ग सौंदर्याच्या बाबतीत तर म्हणजे मला नाही वाटत माईच्या किनाऱ्याला काही दुसरी तोड आहे. तर त्याप्रमाणे त्या दिवशी मी सकाळी निघाले आणि शेतातनं पुढे वाटचाल सुरू केली. नर्मदे हर.